तर सोळा जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे. राज्यातील महानगरपालिका निवडणुका दोन हजार पंचवीस सव्वीस दरम्यान पैशांच्या गैरवापराला आळा घालण्यासाठी प्राप्तिकर विभाग वचनबद्ध आहे. मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका सुनिश्चित करण्याच्या आणि निवडणुकीची शुचिता राखण्याच्या उद्देशानं प्राप्तिकर विभाग पुण्याच्या वतीनं महानगरपालिकांसाठी दिवसाचे चोवीस तास नियंत्रण कक्षाचा समावेश असलेली निवडणूक देखरेख यंत्रणा स्थापन करण्यात आली आहे. यात ठाणे, उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, निजामपूर, मीरा भाईंदर, वसई विरार, पनवेल, अहिल्यानगर, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, इचलकरंजी, सांगली, मिरज, कुपवाडा या महानगरपालिकांचा समावेश आहे. आचारसंहिता लागू असेपर्यंत ही यंत्रणा कार्यरत असेल. निवडणूक प्रचारासाठी रोख रकमा आणि मौल्यवान वस्तूंचा गैरवापर होत असल्यास त्याबाबत माहिती देण्यासाठी नागरिकांना सक्षम करणं हा यामागचा उद्देश आहे. या व्हॉट्सअप आणि टेक्स्ट मोबाईल क्रमांक आणि ईमेल नियंत्रण कक्षाद्वारे माहिती दिली जाऊ शकणार आहे. यासाठीचा टोल फ्री क्रमांक असा आहे एक आठ शून्य शून्य दोन तीन तीन शून्य सात शून्य एक. महानगरपालिका निवडणुकांचा.